वाटेल ते बरळू नकोस हा दत्ता.
असं नाही, आता माझं समजा ऐकलंच पाहिजे बघा. आणि दुसरं म्हणजे जसं माई साहेबांचं लपडं असू शकतं तसंच आप्पा साहेबांचं बी लपडं असू शकतं. म्हणजे असं आहे बघा, बऱ्याच दिवसापासून आप्पा साहेबांचं लपडं चालू असेल आणि त्याचा पत्त्या माई साहेबांना आत्ता लागला असेल. आता पत्त्या लागला म्हणल्यावर माई साहेब बोंब मारणार ना मग, आणि त्यांनी बोंब मारू नये म्हणून त्यांनी त्यांचाच काटा काढला.
Excuse me.
आणि तिसरं म्हणजे माई साहेब बी नाही आणि आप्पा साहेब बी नाही, दोघं बी लय चांगलीच बघा. माई साहेबांना दुसऱ्याच कोणाचं तरी लपडं कळलं असं बघा. म्हणजे बघा, अनुबाई नाहीतर मोनिकाबाई, नाहीतर त्यांच्या दोस्तांचं लपडं त्या माई साहेबांना कळलं असेल, नाहीतर त्यांनी पाहिलं असेल म्हणा. आता त्याची बोंब होऊ नये म्हणून शान त्यांनी त्यांचाच काटा काढला. आता अनुबाई तरी दो आहेत, त्यांचं मन दुसऱ्या कोणावर तरी गेलं असेल आणि त्याच टायमाला माई साहेबांनी पाहिलं असेल. आता अशा वेळेला कुणी बी काय करेल, आपली इज्जत जाण्यापरीस त्या म्हातारीलाच खतम करावं असा विचार करेल ना. तशातनच ह्यो मर्डर झाला असेल. राणे साहेब, मी जरा जास्तच बोललो बघा, पण माझ्या मनात आलं ते, मला पटलं ते म्या बोललो, पण म्या कोणावर बी डाऊट घेतलेला नाही.
Excuse me.
Excuse me, मी आलेच.
काय वाटेल ते बडबड करून गेला हा. शी.
पण मोनिका, त्याच्या बोलण्यात तथ्य होतं. दत्ता म्हणतो त्या कारणाने खून झाला नसेल असंही म्हणता येणार नाही. जर दुसरं कोणतंच कारण दिसत नाही, त्यामुळे ही पॉसिबिलिटी काही एकदमच उडून लावता येणार नाही.
अरे कधी कधी वाटतं तो अडाणी ड्रायव्हर नसून एक हुशार माणूस आहे. बरं ते जाऊ दे. अंजू, काय झालंय ग तुला? अशी अस्वस्थ काय आहेस तू?
तो एक वेगळाच किस्सा आहे ग. हिच्यामुळेच ते यायला आज आम्हाला उशीर झाला. बाईसाहेब आज खून करायला निघाला त्या खून.
काय? का? कोणाचा?
या मनोजचा.
खरंच मोनिका, आज ती मनोजचा खूनच करणार आहे.
अगं अंजू, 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 रिलॅक्स रिलॅक्स. अगं काय झालंय तुला असं? हं?
हे बघ मोनिका, आपण सगळेजण आयुष्य मस्तीत एन्जॉय करत जगाच्या या विचारात आहोत आणि आपण एन्जॉय करतो देखील. डान्स, पिकनिक आपल्या सगळ्यांनाच आवडतं आणि आपण त्यात गैर मानतही नाही. तुम्ही दोघी मॉड आणि फ्री आहात आणि तू जरी अंगाला हात लावू देत नसले तरी या अंजूला त्यात काही गैर वाटत नाही. म्हणून मग आम्ही मग काय, मग प्रश्न असा आहे की काळजी कुणी घ्यायची?
मग
आता म्हणते माझ्याशी लग्न कर.
पण त्याला आवडते ना मी, प्रेम करतो माझ्याशी, मग का नाही करत माझ्याशी लग्न?
बेबी एक मिनिट, एक मिनिट लक्षात ठेव, पुरुषांना पोरी फिरवायला आवडतात, त्यांच्याशी लग्न करणं त्यांना आवडत नाही. हे असं आहे बघ मोनिका.
आपण तरुण फ्रीडम आणि फ्रीनेसच्या नावाखाली नुसते वाहवत चाललो बघ.
तसं नाही रे, अरे मजा वेगळी आणि संसार वेगळा. कोणालाही बायको म्हणून चांगली सत्शील अशीच मुलगी हवी असते.
आपण स्वतः आहात का सटशील?
हे बघ, हे बघ, राहू दे. हे बघ, आपण आता सगळे बाहेर जाऊया आणि हे सगळं मिटवूया, कळलं?
म्हणजे लग्न नाही? हो नो.
चला अंजू, आजपासून आपण सगळे नीट वागायचंय.
अप्पासाहेब, सर तुमच्याकडं एकाच बनावटीची 4 पिस्तूल आहेत. श्रीमंत आणि राजकारणी लोकांना सुद्धा एक पिस्तूल मिळवताना खूप त्रास होतो, पण आपल्याकडे तर एकदम 4-4 पिस्तूल.
नाही, त्याचं काय झालं इन्स्पेक्टर साहेब, आमचे आप्पा कारखान्याच्या व्यापातून निवृत्त झाले आणि माईंनी कारखाना पाहायला सुरुवात केली.
बर.
तेव्हा कामगार युनियनकडनं तिला खूपच विरोध झाला, म्हणून माईच्या सुरक्षेसाठी म्हणून आम्ही एक पिस्तूल मिळवलं.
नाही, आपल्यासारख्या माणसाच्या घरी एखादं पिस्तूल असावं हे मी समजू शकतो, पण इथं तर
नाही, त्याचं काय झालं की आमचे जावाई बापूंचं अपघाती निधन झालं आणि त्याच्यानंतर अनुला आम्ही माहेरी आणली.
ओ.
पण तरी तिच्या सासरच्या माणसांनी तिला त्रास देण्याचं सुरूच ठेवलं. त्यांची मजल धमक्या देण्यापर्यंत गेली आणि तिच्या जीवाला सतत धोका निर्माण होऊ लागला. म्हणून तिच्या सुरक्षिततेसाठी मी एक पिस्तूल अजून बनवून घेतलं.
नाही, हे दुसरं कारण मी समजू शकतो, पण 4-4 पिस्तुलं मला अजून म्हणजे
नाही, शमाचं आणि मोनिकाचं पिस्तूल आम्ही 2 वर्षापूर्वी म्हणजे इथे दंगल झाली त्यावेळी मिळवलं.
हो, I C. का, कशासाठी?
नाही, काय झालं, दंगलीच्या वेळी मी आणि माई आम्ही कारखान्यातच असायचो, त्यामुळे कामगारांनी घरावरती हल्ला केला, घर जाळायचा प्रयत्न केला, त्यामुळे मोनिकाच्या सुरक्षेसाठी आम्हाला ते घ्यावं लागलं.
हो हो हो, बर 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 बर. माझ्या मते तो परवाना तर तात्पुरता होता आमच्या रेकॉर्डनुसार.
हो, तुम्ही म्हणताय ते खरं आहे इन्स्पेक्टर साहेब. तो परवाना 6 महिन्यासाठीच होता.
मग 6 महिन्यानंतर तुम्ही ती दोन्ही पिस्तुलं सरेंडर का नाही केली?
नाही, माझं पिस्तूल मी 1 महिन्यापूर्वीच सरेंडर केलं.
ते ठीक आहे हो, पण तुम्हाला माहिती आहे का की आर्म्स लायसन्स ऍक्ट नुसार कुठलंही वेपन लायसन्स संपल्यानंतर एक दिवस सुद्धा वापरण्याचा अधिकार नसतो.
हो, ते मात्र आमचं चुकलं खरं. It was an oversight.
Appasaheb, त्यासाठी मला एक वेगळी केस फाईल करायला लागेल. या तुम्ही या.
अप्पा, अप्पा कसं होईल हो आपलं? एक एक वाढतच चाललंय. परवा ते इन्स्पेक्टर साहेब म्हणत होते की त्यांना काहीतरी ऍक्शन घेतलीच पाहिजे म्हणे. प्रकरणाचा तपास लावण्यासाठी त्यांच्यावर साहेबांकडून प्रेशर येते. ते बिचारे काय करणार ग, त्यांचा नाईलाजच आहे अप्पा.
हो ना, आणि त्यातून त्या दत्तानं एक नवीनच शंका त्या इन्स्पेक्टरच्या डोक्यात घालून दिली आहे.
दत्ता दत्ता दत्ता, कोण हा दत्ता? मूर्ख आणि अडाणी कुठला. आप्पा, तो ड्रायव्हर असून तुम्ही त्याला डोक्यावर बसवून घेतलं आणि त्या इन्स्पेक्टरच्या समोर आणलं. आता तोच तुमच्या डोक्यावर बसायला लागलाय. काय एक एक नवीन नवीन खूळ काढतोय. म्हणजे तुमचं किंवा माझं काहीतरी प्रेम प्रकरण असू शकेल.
अगं अनु, ते रिलॅक्स.
याला काय अर्थ आहे का?
अगं पण चिडून काही मार्ग निघणार आहे का?
काय झालं? काय झालं अनुभाई?
ए, काही झालं नाही,
तुम्ही मला बोलवत होत्या का?
काही नाही. तुझ्या सगळ्या त्या बोलण्यामुळे इथे कवडा मोठा गुंतागुंत झालाय, ते सगळं बोलत होतो आम्ही.
नाहीतर काय.
काय बी गुंतागुंत होत नाही बघा. उलट मला तर असंच वाटतंय की हेच की माई साहेबाचा मर्डर कुणाच्या तरी पिरमाच्या लपड्यातूनच झाला असेल.
काय वाटतं?
म्हणजे असे बघा, आपल्या ह्या मोनिकाबाई सदा न कदा पोरांमध्येच असतात. आणि तशातनं परवा ती अंजूबाई ती कशी चिडली होती, ही एकदम कुणाचीच भाषा करत होती ना. तुम्हीच तर शांत केलं ना हो तिला. आणि तशातनच परवा मी अनुबाईला बी बघितलंय. परवा नाही का तुम्हाला आणि राणे साहेबांना फॅक्टरीत सोडलं तेव्हा मी मोटर लॉक करून इकडं तिकडं फिरत होतो. त्या साठेनं अनुबाईच्या खांद्यावर हात ठेवला होता आणि काहीतरी समजावून सांगत होता. आणि मी त्याचा पुढचं बी बघितलंय. तर आप्पासाहेब, अनुबाईला मर्डरच्या वेळेला खोक पडली होती, पण त्या तर आतल्या दारानं आल्या होत्या ना. म्या म्हणतो आता आतल्या दारावर आदळल्यानं कपाळाला टेंगुळ यावा, काहीतरी घुसल्यावानी खोक का म्हणून पडावी. म्हणूनच मला वाटतंय की त्या साठेचं आणि त्यांचं लपडं लपवण्यासाठी त्यांनीच माई साहेबांचा.
दत्ता, चालायला लाग इथून आधी.
दत्ता, काय बोलतोयस तू? शुद्धीवर आहेस का?
चल चालायला लाग इथून. आप्पा, एक क्षणभर सुद्धा मला हा माझ्या डोळ्यासमोर नकोय. काय वाटेल ते बराळायला लागलाय तो.
मालक, मालक माफ करा, गरीबाच्या नोकरीला अशी लात मारू नका मालक. काय चुकलं असेल तर त्यावर थोबाडीत मारा, पण कामावर नका काढू मालक.
चुकलं तुझं नाही, चुकलं माझं. तुला नोकरीवर ठेवला, तुला वाटेल ते बोलू दिलं. चल चालता हो इथून.
निघून जा, तोंड सुद्धा पुन्हा दाखवू नकोस.
अनुबाई माफ करा अनुबाई एकदा.
चालायला लाग इथून आधी.
अनु, त्याचा पगार देऊन टाक आणि हाकलून दे त्याला.
हे घे, चालायला लाग इथून आधी.
अहो अनुबाई माझं ऐकत. अहो अहो
दत्ता थांब, हे घे, जा.
हा अहो
हॅलो, हा मोनिका here. मनोज, तुम्ही सगळे इकडे या रे. Really I am fed up. अरे आता खूप इथे भांडणं झाली. हो, त्या दत्ताने वाटेल ते बडबड केली आणि अनु आणि आप्पा दोघंही त्याच्यावर खूप चिडले. हो, आत्ता त्याला काढून टाकले नोकरीवर, आत्ताच गेला तो. हो, ए तुम्ही या ना सगळे. I really need you. I am just fed up with this thing. हो, अंजू आणि समीरला घेऊन ये. हो, I am waiting for you.
Rane साहेब, बरं झालं तुम्ही आलात. मला खरंच तुमची गरज होती. म्हणजे आता आप्पांनी आणि अनुताईंनी दत्ताला काढून टाकलं.
का?
अहो काय वाटेल ते बोलत होता.
Good morning Rane Saheb.
Good morning. Good morning.
हे कोण?
हे पाटील साहेब, नमस्कार. बसा ना पाटील साहेब. मोनिका, अनुला आणि आप्पासाहेबांना बाहेर बोलव.
हो, बोलत.
अशी काय गरज पडली होती आमची तुम्हाला?
काय नाही हो, खूप फेडत झालं ते या सगळ्या प्रकाराने, म्हणून म्हणलं जरा तुम्ही आलात तर.
बर बर बर. बाकीची मंडळी या. आप्पासाहेब नमस्कार. आप्पासाहेब ओळख करून देतो. हे पाटील साहेब, माई साहेबांचे ट्रस्टी, आणि हे आप्पासाहेब.
नमस्कार. मी भेटलो यांना यापूर्वी.
बर बर बर. आप्पासाहेब, मी आणि पाटील साहेबांनी कोर्टात जाऊन कोर्टाचा हुकूम आणून आम्ही माईंचं लॉकर उघडलं.
असं असं नाही, चांगलं केलं, कारण लॉकरही उघडून पाहून त्याच्यात काय काय आहे ते बघायला हवंच होतं ना.
त्यात पैसे आणि दागिन्या व्यतिरिक्त काही महत्वाचे कागद मिळाले. पाटील साहेब, काढा ते कागद.
आणि वाचून दाखवा त्यांना माईचं मृत्यूपत्र.
मृत्यूपत्र?
काय माईचं?
हो, माईंनी मृत्यूपूर्वी 20 दिवस अगोदर हे मृत्यूपत्र तयार केलं होतं.
पाटील साहेब, वाचा ते मृत्यूपत्र आणि फक्त महत्वाचेच मुद्दे वाचा. आप्पासाहेब, आपली काही हरकत नाही ना?
नाही.
ठीक आहे, मी महत्वाचं तेवढं वाचतो. माईसाहेबांनी असं लिहिलंय की मला माझा मृत्यू समोर दिसतोय, कसा, केव्हा आणि कधी येईल ते सांगता येत नाही. हा, आप्पासाहेबांना त्यांच्या नावे त्यांची वेगळी इस्टेट आहेच, त्यामुळे माझ्या इस्टेटीची वाटणी मी माझ्या मुलींमध्येच करीत आहे. माझी मोठी मुलगी अनु विधवा असून ती आमच्याकडेच राहते व माझ्याबरोबर कारखान्याचा कारभार सांभाळते. माझ्या मागे तिनेच कारखाना सांभाळावा. लहान दोन्ही मुली लग्न होऊन नवऱ्याच्या घरी जातील, परंतु अनुला एकटीलाच आयुष्य जगायचं असल्यामुळे माझ्या इस्टेटीपैकी अनुला 40% व शमा आणि मोनिका यांना प्रत्येकी सारखा म्हणजे 30% वाटा द्यावा. त्यापुढे असं लिहितात की हा, कारखान्यातील मॅनेजर श्री साठे यांच्याबद्दल अनुच्या मनात हळूवार भावना निर्माण होत असल्याचे मला जाणवले आहे. मला श्री साठे हे जावई म्हणून पसंत आहेत. अनुच्या पुनर्विवाहासाठी आप्पांचं मन वळवून अनुची इच्छा असल्यास तिचा श्री साठे यांच्याबरोबर विवाह लावून द्यावा. बस एवढंच लिहिलंय.
दत्ता, दत्ता तू?
होय, मीच. मी दत्ता उर्फ DG Mhatre.
Sorry sir, sir म्हणजे मी तुम्हाला ओळखलं नाही, म्हणजे आम्ही कोणीच ओळखलं नाही तुम्हाला. माफ करा सर.
आप्पासाहेब, तुमच्या थोरल्या लेकीला म्हणजे अनुला माईसाहेबांचा खून केल्याबद्दल मी अटक करायला आलोय.
काय
मिस्टर राणे, मी तुम्हाला अनुला खून केल्याबद्दल अटक करण्याचा हुकूम देतोय.
Yes sir.
काय केलं अनुना? अहो तिने काय केलं असं?
माफ करा अप्पासाहेब, पण अनुनच माई साहेबांचा खून केला याला पुरावा आहे माझ्याजवळ, आणि म्हणूनच मी तिला अटक करायचा हुकूम देतोय. तुम्हाला सगळं सांगतो मी. शमा येणार हे तुमच्या घरातल्या सगळ्यांना म्हणजे अनुलाही माहीत होतं, आणि त्यावेळी म्हणूनच तिनं त्या रात्री माई साहेबांचं पिस्तूल हस्तगत करून स्वतःच्या खोलीत शमा येण्याची वाट पाहत ती जागीच राहिली. अनुच्या खोलीला बाहेर उघडणारं दार आहे. शमा आल्यावर तिनं बेल वाजवली. अनु तिच्या खोलीच्या दुसऱ्या दारानं बाहेर पडली. शमानं तीनदा बेल वाजवली. तोपर्यंत अनु शमाच्या मागे येऊन उभी राहिली होती, हातात भरलेलं पिस्तूल घेऊन. चौथ्यांदा जेव्हा बेल वाजली तेव्हा माईसाहेबांनी दार उघडलं. शमा माईसाहेबांना म्हणाली, माई मी आले. माईनी सांगितलं की तू तिथंच थांब, आणि त्या लाईट लावायला निघाल्या. शमा तिची बॅग घेण्यासाठी खाली वाकली. तिने बॅग उचलली आणि त्याच वेळी अनुचा पाय त्या बॅगला लागला. ती तिथंच धडपडली. त्या दाराच्या चौकटीवर ती तिथंच आदळली आणि त्या खिळ्याला आणि त्या दाराच्या चौकटीला लागलेलं रक्त हे अनुचंच आहे.
हे पिस्तूल माईसाहेबांचंच कशावरून? आणि अनुच्या कपाळाला जखम झाली ती तिथंच झाली कशावरून?
एक तर जर अनु तिच्या खोलीच्या दारावर आदळली असती तर फार तर तिला टेंगुळ यावं, जखम झाली नसती. आणि खिळ्यावरचं आणि त्या दाराच्या चौकटीवरचं रक्त हे अनुचंच आहे.
कशावरून?
सांगतो. हा त्याचा blood report, blood group BRH negative. आणि याच स्क्रूड्रायव्हरनं त्या दिवशी मी अनुताईंचं रक्त घेतलं होतं. आणि हा त्याचा blood report, blood group BRH negative.
पण तिनं माईसाहेबांचा खून का केला?
सांगतो. अनुचं आणि फॅक्टरीतले मॅनेजर साठे यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते आणि माईसाहेबांनी त्यांना रेड हँड पकडलं होतं.
कशावरून?
हे माईसाहेबांनी दादासाहेबांना लिहिलेलं पत्र. ते आप्पासाहेबांना बोलणारच होते, पण त्याआधीच अनुनं अविचारानं घोटाळा केला. मोनिका, हे पत्र वाच.
माईसाहेबांनी दादासाहेबांना लिहिलंय, अनुचे आमच्या कारखान्यातील मॅनेजर श्री साठे यांच्यावर प्रेम जडलेलं मला दिसत आहे. योग्य वेळी मी आप्पासाहेबांशी बोलणारच आहे, पण त्या दोघांनी बरीच पुढची मजल गाठलेली मी स्वतः बघितलीये.
आमच्या घरातील शिस्त आणि माझ्या स्वभावामुळे अनु आता माझ्याशी नीट बोलत नाही. पण मी एक स्त्री असल्यामुळे तरुण विधवा स्त्रीची मनस्थिती मी समजू शकते. त्यामुळे अनुची विवाहगाठ श्री साठे यांच्याबरोबर करण्यास तुम्ही स्वतः आप्पासाहेबांशी बोलावं असं मला वाटतं. तेव्हा वेळ काढून इकडे लवकर येऊन अनुचा कोंडमारा संपवण्यास मला मदत करावी. कळावे.
होय, मीच खून केला माईचा. माझ्या आईचा खून मीच केला, अप्पा मीच केला.
केलं.
जी माझ्यावर इतकी माया करत होती, माझ्यासाठी सगळं करणार होती, माझं परत लग्न करून देणार होती, तिच्याबद्दल मी शंका घेतली. तिने मृत्यूपत्र करायच्या आधीच मी तिचा खून करायचं ठरवलं आणि तिचा खून केला अप्पा, खून केला. इन्स्पेक्टर साहेब, मी मूर्ख आहे, अविचारी आहे. मला बेड्या घाला इन्स्पेक्टर साहेब, मला बेड्या घाला, मला फाशी द्या, मला फाशी द्या इन्स्पेक्टर साहेब. मी खुनी आहे इन्स्पेक्टर साहेब, मी खुनी आहे.